हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमचा आईचा वर्षश्राद्ध, तर पूजेची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि मम्मी जेवणामध्ये काय काय बनवते तेही दाखवणार.
देवताभ्यो नमः, ग्राम देवताभ्यो नमः, वास्तु देवताभ्यो नमः, सर्भ्यो देभ्यो नमः, सर्भ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, एतद् गृहां देवताभ्यो नमः। ओम सुमुखश्चैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदर विघ्नो विघ्ननाश। उत्तम लोके प्राप्त्यर्थम अद्य वार्षिक श्राद्ध निमित्त पिंड तस्मै स्वधा तस्मै स्वधा तस्मै स्वधा।
तर फ्रेंड्स, पूजा झालेली आहे. तुम्हाला आता मी दाखवते आमच्या घरी काय काय जेवण बनवलं मम्मीने. मम्मीने ते सगळं ठेवलं आहे, बघ काय भात बनवले, डाळ, भाजी, ही एक भाजी आहे म्हणजे आंबट गोड भाजी आहे, आणि इथं खीर बनवले. तर फ्रेंड्स, मी आता जेवायला बसले. बघा मी कशात जेवते आज, केळीच्या पानात. केळीच्या पानात जेवणाची मजाच वेगळी असते. बघा हे आहे भाजी आहे, डाळ भात, लोणचा. मी तर जेवते, तुम्ही पण या जेवायला. तर फ्रेंड्स, जेवण झालेलं आहे माझं. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.